डॉक्टर सत्यनारायण गायकवाड म्हणजे कुठलीही व्यक्ती त्यांच्याकडे गेली की त्यांच्यापेक्षा खूप लयाने वहा लहान असली तरी अगदी त्याच्याशी विनयाने संवाद करणार, नम्रतेने बोलणार, अगदी आपुलकीने त्याच्याशी त्याची विचारपूस करणार. असे खर तर प्रख्यात असे भूलतज्ञ आहेत ते. आणि आत्ताच पडवळ सरांनी सांगितलं की परांड्याचं भाग्य आहे. खरंच परांड्याचं आमचं भाग्य आहे की डॉक्टर सत्यनारायण गायकवाड हे परांड्याच्या जन्मभूमीतले. आणि खर तर प्रत्येक यशस्वी सर्जनच्या मागे कोण असतं तर पडद्यामागचा सूत्रधार हा भूलतज्ञ असतो. तसं अनेक यशस्वी शस्त्रक्रिया पडवळ सरांनी अनेक डॉक्टरांनी केल्या, मात्र त्यांच्या मागे पडद्यामागचे सूत्रधार भूलतज्ञ म्हणून डॉक्टर सत्यनारायणजी गायकवाड यांनी काम केलेलं आहे. आणि सत्यनारायणजी गायकवाड यांचं काम परांड्यापुरतंच मर्यादित नाही आहे. बार्शीत आहे, करमाळ्यात आहे, सोलापूर जिल्ह्यात अनेक ठिकाणी रात्री अप अपरात्री कॉल आला की निघाले, म्हणजे वेळेचं बंधन नाही त्यांना. अशा या सत्यनारायण डॉक्टर सत्यनारायणजी गायकवाड यांनीही शिक्षणानंतर खरं तर मला सांगायला या ठिकाणी आनंद होतो आणि अभिमान वाटतो की डॉक्टर सत्यनारायणजी गायकवाड यांचे पिताश्री आदरणीय श्रद्धेय बाबा गायकवाड यांचा मी विद्यार्थी आहे. बाबा गायकवाड हे खूप एक वेगळं व्यक्तिमत्व होतं आणि माझ्यासारख्या अनेक हजारो विद्यार्थी घडवण्याचं डॉक्टर बाबा बाबा गायकवाड यांनी केलेलं आहे. डॉक्टर बाबा गायकवाड हे विषयातले इतिहासाचे शिक्षक, मात्र वर्गात आले की त्यांनी कधी पुस्तक उघडून पाहिलं नाही, शिकवताना पुस्तक घेतलं नाही. लगेच त्यांनी विद्यार्थ्यांना सांगायचं, चला पान क्रमांक हे काढा, पृष्ठ, म्हणजे कालचं काय शिकवलं होतं इतकं त्यांची मेमरी, त्याची बुद्धिमत्ता होती. काल काय शिकवलं आणि आज बघ पृष्ठ क्रमांक सोळा काढा आणि हा मोडू मोहनजोदडो हडप्पा संस्कृती लगेच शिकवायला पुस्तकाशिवाय असे दुर्मिळ शिक्षक मी या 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 मातीत जन्मलेले मी पाहिले, मी अनुभवलेत. का तर त्यांचे संस्कार आमच्यावर झालेत. आणि खरं तर गायकवाड हे हे घराणं हे संस्कारक्षम घराणं आहे. आणि त्यांनी खरं तर डॉक्टर सत्यनारायणजी गायकवाड हे प्रख्यात भूलतज्ञ आहेत, जे मोठ्या शहरात नामांकित रुग्णालयात किंवा स्वतःचं भव्य दिव्य असं रुग्णालय ते काढू शकले असते, मात्र त्यांनी ज्या भूमीत जन्मलो, त्या ज्या मातीत जन्मलो त्या मातीचं आपण काहीतरी देणे लागतो, त्या भूमीचं आपण देणेकरी लागतो, या उद्देशाने या भागातल्या रुग्णसेवेकरिता पंचवीस वर्षापूर्वी या ठिकाणी रुग्णालय सुरू केलं.
खरं तर आज हे रुग्णालय ही सेवा त्यांनी मोठ्या शहरी भागात दिली असती तर मोठ्या प्रमाणात अर्थार्जन त्यांनी के-, ते करू शकले असते. मात्र त्यांनी अर्थार्जनाला प्राधान्य न देता आपल्या भागातल्या गरीब गरजू रुग्णाला रुग्णसेवेला प्राधान्य देऊन या ठिकाणी रुग्णालय, आणि आज मला आनंद होतो की त्या रुग्णालयाच्या उद्घाटनाच्या वेळेसही मी अतिथी म्हणून उपस्थित होतो. त्यावेळेस परांडा नगरीचा नगराध्यक्ष म्हणून मी, अ, उ-, उपस्थित होतो. आणि आज या रुग्णालयात अनेक अद्ययावत मशिनरी यंत्रणा या ठिकाणी उपस्थित आहे. खरं तर या यंत्रणांची मी माहिती डॉक्टर गायकवाडांना ज्यावेळेस मला डॉक्टर गायकवाड मला भेटायचं म्हणून मला कॉल आला, डॉक्टर साहेबांना, डॉक्टर साहेब मी येतो भेटायला, तुम्ही फोनवर सांगा काय असेल ते. नाही म्हणले असं असं, अ, लोकार्पण सोहळा आहे, मला येण्याची आवश्यकता नाही डॉक्टर साहेब, मी नक्की तुमच्या कार्यक्रमाला शंभर टक्के मी उपस्थित राहणार आहे. का तर त्यांचं
एक और स्वस्थ राष्ट्र का चिंतन मन में कोटि कोटि जनता की जय हो. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावर उपस्थित माननीय लोकनेते, माजी आमदार, भाजपा सरचिटणीस, या देशाचे नेते म्हणायला हरकत नाही, माननीय श्री सुजितसिंह ठाकूर साहेब, त्यासह भगवंत बारशीचे भगवंताची उपमा द्यायला कुठल्याही प्रकारचं कसूर पडणार नाही अशा प्रकारचे आमचे आदर्श माननीय डॉक्टर अमित पडवळ सर, त्यानंतर आपल्या परंडा पंचक्रोशीतील एक आवडतं व्यक्तिमत्व ज्यांनी सद्यस्थितीतील आमदारांना निवडून आणण्याचं जे शिवधनुष्य उचललं होतं ते माननीय नगराध्यक्ष जाकीरभाई सौदागर. त्यानंतर हा जो कार्यक्रम घेतला आहे आणि केवळ धाराशिव जिल्हाच नाही, उस्मानाबाद जिल्हाच नाही, तर लातूर आणि नगर जिल्ह्यामध्ये कित्येक रुग्णांना जीवनदान देण्याचं ज्यांनी काम केलेलं आहे ते आमचे मार्गदर्शक गुरु माननीय डॉक्टर सत्यनारायणजी गायकवाड सर, आमचे मित्र माननीय ओंकार गायकवाड साहेब आणि त्यांच्या सुविद्य पत्नी डॉक्टर अमिताजी आणि त्यांच्या मातोश्री आणि उपस्थित सर्व येथे या परंडा पंचक्रोशीतील सर्व सुज्ञ सुजान आणि आरोग्याप्रती सजाग असलेले नागरिक वर्ग, पत्रकार बंधू, फोटोग्राफर्स, आज आपण येथे जे एका भव्य लोकार्पण सोहळ्यानिमित्त उपस्थित झालेलो आहोत, बलिप्रतिपदा दिवाळी या निमित्त. आपल्याला माहिती आहे की दिवाळी सण म्हणला की अंधाराकडून प्रकाशाकडे, जसं म्हणतो की ओम असतो मा सद्गमय, मृत्यू मा अमृतम गमय, अशा पद्धतीने मृत्यूकडून किंवा अज्ञानाकडून किंवा दुःखाकडून सुखाकडे जाण्याचा जो प्रवास आहे तो आजच्या दिवशी चालू होतो. म्हणून आपण बलिप्रतिपदा दिवशी म्हणतो की इडापिडा टळो बळींचं राज्य येवो. खरोखर मागची जी काही निसर्गाने आपल्याला रौद्ररूप धारण करून आपल्या धाराशिव जिल्ह्यावरच नाही तर पूर्ण महाराष्ट्रावर जी काही संकटाची जी काही बरसात केली होती त्यामध्ये कुठेतरी आशेचे किरण बरेच काही असे या शासनाने देखील निर्माण केले होते. तसेच आपल्या पंचकृषीमध्ये अशा प्रकारचे जे काही सर्वगुण संपन्न हॉस्पिटल पुन्हा एकदा निर्माण होऊन आणि लोकांच्या सेवेमध्ये येणं हे एक प्रकारचे खरोखर स्तुत्य बाब आहे असं मला म्हणायचं आहे. कारण आज आपण पाहतो आहोत की हे उद्घाटन झाल्यानंतर आज इव्हनिंगलाच जसं आपण कार्डियाक कॅथलॅब म्हणतो तशा पद्धतीने न्यूरोलॉजिकल कॅथलॅबचं उद्घाटन हे पाच वाजता आपल्या भगवंत बार्शीमध्ये माननीय अमित सरांचं आहे. लक्षात घ्या की म्हणजे हे दोन्ही गोष्टी आज आपल्या जिल्ह्यासाठी, सोलापूर जिल्ह्यासाठी कौतुकास्पद गोष्ट आहे. म्हणजे योग्य व्यक्ती जर आले आणि आपण जर त्यांना खतपाणी घालून जर वाढवण्याचा प्रयत्न केला, सहकार्य जर आपलं लाभलं तर ते काय करू शकतात हे निश्चित लक्षात घ्या. मला मान्य आहे कित्येकाकडे कित्येक पैसा असतो, पण लक्षात घ्या एकदा जर कार्डियाक फेल्युअर किंवा एखादी इमर्जन्सी जर आली तर ती केवळ दहा मिनिटाची असते. तिथे आपल्याला पैसा किंवा इतर गोष्टी उपयोगी पडू शकत नाहीत. त्या दहा मिनिटामध्ये जर योग्य उपचार मिळाला, प्रत्येक मिनिटाला दहा टक्के पेशंट निघून गेलेला असतो. त्या दहा दहा मिनिटामध्ये योग्य उपचार जर मिळाला तर त्याचा जीव प्राण वाचतो आणि त्यानंतर योग्य ठिकाणी शिफ्ट करता येतो. अशा प्रकारे हे सर्वगुण संपन्न जे काही आज प्रकार म्हणतो की मायक्रोस्कोप असेल किंवा लॅप्रोस्कोप असेल किंवा एंडोस्कोप असेल, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार, यात मला कौतुक सत्यनारायण गायकवाड सरांचं करायचं का वाटतं की आज ह्या लेवलला जेव्हा शिक्षण घेतात डॉक्टर ओंकार गायकवाड असतील किंवा डॉक्टर अमित पडवळ सर असतील, हे तसे विचार केलं तर परांड्यासारख्या ठिकाणी येण्यासाठी कधीही तयार नसतात किंवा बार्शीसारख्या ठिकाणी, कारण त्या यांना बघितलं तर तीन तीन लाखाचे जॉब ऑफर्स असतात आणि सरांना बघितलं तर दहा दहा लाखाचे जॉब ऑफर्स असतात. तरी सुद्धा ते आपल्या मातीमध्ये येऊन सगळा पैसाच हा विषय न धरता ज्या पद्धतीने डॉक्टर गायकवाड सरांनी जी सेवा दिली की सेवा हा धर्म त्यांनी मानला, पैसा नाही. कारण का रात्री साडे अकरा पर्यंत माझ्या हॉस्पिटलला स्वतः डॉक्टर गायकवाड सर होते आणि हे सगळं मॅनेजमेंट करत करत आणि पुन्हा चार वाजता जर कुठलं सीझर आलं तर तेवढ्याच ताकदीनं. आज मला विचार करा, डॉक्टर गायकवाड सरांचं वय जर पाहिलं तर पासष्ट ते सहासष्ट आहे. ते जर समजा एखाद्या सरकारी दवाखान्यात जॉईन केला असता तर आज सिव्हिल सर्जन होऊन ते डी डी होऊन रिटायर झाले असते. त्यानंतर जर कुठला जर कॉलेज जॉईन केलं असतं तर ते आज एक सिनियर प्रोफेसर होऊन साठ वर्षामध्ये रिटायर झालं असतं. त्यांच्याकडे बघितल्यानंतर, त्यांचं फिटनेस बघितल्यानंतर आम्हालाच कसं वाटतं, कारण ह्या वयामध्येच आमच्या ढेऱ्या सुटल्यात. पण साहेबांचा विचार करा की काय फिटनेस आहे आणि तो व्यक्ती केवळ त्यांच्याच हॉस्पिटलकडे बघत नाही तर अगदी ह्या पंचकृषीमध्ये आमच्यासारख्याला सुद्धा घडवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. खरं अनालिसिस्ट म्हणजे हे श्रीकृष्णाची भूमिका बजावतात आणि डॉक्टर्स हे अर्जुन असतात, ते करून घेतात. आणि अशा प्रकारचे अनुभवी अनालिसिस्ट मिळणं हे खरोखर आमच्यासारख्या नवोदित जे काही सर्जन असतात त्यांना एक पर्वणी असते का, तर त्यांच्या अनुभवाचा फायदा तिथं होत असतो, ते शिकवत असतात, असं नाही असं कर, तसं नाही तसं कर, ह्या पद्धतीने. आणि एवढ्या तसं जर विचार केला तर पूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये किंवा बार्शीमध्ये ते दुसरे अनालिसिस्ट आहेत. त्यांच्या मागं एवढा अनुभव आहे की जसं आपले नेने डॉक्टर होते, त्यानंतर यादव साहेबांचे किंवा हे मोठमोठ्या इन्स्टिट्यूटला त्यांनी काम केलेले आहेत, त्यांना भरपूर सारख्या ठिकाणी होते. मला असं वाटतं की रामायणामध्ये एक श्लोक आहे की न मे लक्ष्मण रोचते, जसं म्हणतो ना की जन्म जननी जन्मभूमीच्या स्वर्गाला आपली गरी असेल, म्हणजे सगळीकडेच काय मला राज्यभोग नको, सुखभोग नको, पैसा नको, पण माझ्या इथल्या मातीतल्या लोकांची सेवा हा त्यांचा धर्म आहे. आणि रात्री अकरापर्यंत आणि पहाटे पाच वाजल्यापासून पळण्याचं जे सामर्थ्य त्यांच्याकडे आहे, मी त्यांना नेहमी विचारतो असतो, सर मी तीन ते चार झोपत असतो, तुम्ही झोपता का? नाही म्हणलं की मलाच कसं वाटतं. म्हणजे ह्या पद्धतीचा विचार. आणि ह्या व्यासपीठावर जर आज बघितलं तर मला कौतुकास्पद वाटतं, प्रेरणा मिळते, अभि अभिमान वाटतो. का तर आज दोन व्यक्ती इथं असे आहेत की ज्यांना भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेबांचे आशीर्वाद प्राप्त झालेले दोन्ही व्यक्ती आहेत. माननीय सुजित सिंह ठाकूर साहेब आणि अमित पडवळ सरांना दिल्लीमध्ये गोल्ड मेडलिस्ट अमित पडवळ सर आहेत आणि त्यांना जो सत्कार त्यांच्या हस्ते झाला, त्यांना गोल्ड मेडल जे मिळालं ते माननीय पंतप्रधानांच्या हस्ते मिळालेलं आहे. आणि आज ह्या प्रसंगी ते जर उपस्थित असतील तर खरोखर एक प्रकारची दिव्य प्रेरणा असं मला म्हणायचं आहे. कारण त्यांची माझी भेट झाली त्या दोघांची मी सेल्फी घेण्याचा प्रयत्न केला. माझं भाग्य तर तिथपर्यंत जाण्याचं नाही, पण तुमची बरोबर सेल्फी घेतला तर मला तिथपर्यंत गेल्यासारखं वाटतं असं मला वाटतं. मी जास्त काही बोलत नाही, पण हे जे काही भव्य दिव्य कार्यक्रम किंवा इथपर्यंत जो काही लोकसंस्कार किंवा लोक अर्पण सोहळा जो आहे, प्रत्येक व्यक्तीच्या मागे स्त्रीचा हात असतो. त्याच्यामुळे ओंकारच्या डॉक्टर ओंकारच्या मागे त्यांच्या पत्नीचा तर आहेच, पण त्यांच्या आईचा सुद्धा आशीर्वाद आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा आज मला ऊर भरून येत आहे. कारण मला कुठल्या तुम्हाला वाटत असेल की अरे डॉक्टर मोरे एवढं बोलताय, त्यांना कॉम्पिटिशन वाटत नाही का? अरे आमचे गायकवाड सर नेहमी आम्हाला एवढे आशीर्वाद देतात की वेगवेगळ्या प्रकारे ते आम्हाला घडवण्याचा प्रयत्न करतात. त्यांच्याकडे एवढं सामर्थ्य आहे की ते वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे, जसं म्हणतो ना की गुणमगुणे व्यक्ती, कुठल्या व्यक्तीकडे काय गुण आहेत त्यांना ते चालना देतात आणि लोकसेवेमध्ये ते आणण्याचा प्रयत्न करतात. तरी मी जास्त वेळ घेत नाही आणि ईश्वरचरणी प्रार्थना करतो की आपल्या सर्वांना आरोग्य ऐश्वर लाभो आणि या मिळणाऱ्या आरोग्य आणि ऐश्वर्यातून आपल्या हातून कुटुंब सेवा, समाजसेवा, देशसेवा घडो. जय हिंद.